नमस्कार, आज आपण बनवणार आहे सीक्रेट मसाला. नॉनव्हेजच्या भाजीला पण यूज करू शकता तुम्ही, व्हेजचे कडधान्य वगैरे काय जे करायचं तुम्हाला, भज्याची आमटी, डबुकुड्याची भाजी त्यासाठी यूज होणार आहे आणि एक महिना आरामशीर टिकतो तो फ्रीजमध्ये. त्यासाठी लागणारे साहित्य: तेल, खोबरं, कोथिंबीर, लसूण, अद्रक, 8 ते 10 कांदे आणि कोथिंबीरीच्या कवळ्या काड्या. चला तर मग आपल्याला कांदा आणि खोबरं कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला खोबरं कट करून घ्यायचं आहे, अशी छोटे छोटे काप करायचे आहेत. या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आपल्याला. कांदे कट करून घ्यायचे आपल्याला. या पद्धतीने आपल्याला सगळे कांदे कट करून घ्यायचे आहेत. पातळ पातळ कट करायचे म्हणजे पटकन भाजले जाते. या पद्धतीने कट करून घ्यायचे आपल्याला. चला मग आपण मसाला तयार करायला घेऊ. त्यासाठी गॅस पेटवून घ्यायचा आहे आपल्याला. कढई घेतली मी लोखंडाची. कढई गरम होऊ द्यायची. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झाल्याच्या नंतर आपण खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरं भाजताना छोट्या गॅसवरतीच भाजायचं आहे, बारीक गॅस करून भाजायचं आहे खोबरं, नाहीतर मग जळून जातं तर कडसर होतो मसाला आपला.
ह्या मसाल्यामध्ये तुम्ही नॉनव्हेजची भाजी करू शकता, चिकन, मटन, फिश, ज्या मसाल्याच्या ज्या कुठल्या पण भाज्या करायच्या असल्या तुम्हाला, व्हेज, नॉनव्हेज. या पद्धतीने आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं काढून घेऊ आपण. खोबरं गार होईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांद्याला पण एकसारखं हलवत राहायचं आहे. कंटिन्यू कांदा हलवत राहायचा आहे. मग तो कंटिन्यू हलवल्याच्या नंतर एकसारखा भाजतो, नाही तर मग खालून काळा होतो, कुठे कच्चा असतो. कांद्याचा कलर चेंज व्हायला लागला आहे. यात आपण 2-3 चमचे मीठ टाकून घेणार आहोत. मिठामुळे कांदा लवकर फ्राय पण होतो आणि मसाला टिकायला पण मदत होते. हा मसाला एअर टाईट कंटेनर डब्यामध्ये जर ठेवला ना तर 3 आठवडे 1 महिन्यापर्यंत छान राहतो. असा कलर होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा पण मी काढून घेणार आहे एका ताटामध्ये, म्हणजे तो गार होईल. कढईमध्ये परत थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. अद्रक, कोथिंबीरच्या काड्या आणि लसूण. हे पण थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला.
अद्रक लसूण कोथिंबीरच्या काड्या अगदी 2-5 मिनटं करायच्या आहे. आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक लसूण कोथिंबीर ते सगळं काढून घ्यायचं आहे. याची आपण पेस्ट करून घेणार आहोत. या पद्धतीने झाला की यात मी खोबरं पण टाकून घेणार आहे. खोबरं पण बारीक करून घ्यायचं आहे. मसाला या पद्धतीने झाला की थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. त्यात पाणी टाकून टाकून बारीक करायचं आहे. आता खूप पण पातळ नाही करायचं आहे. या पद्धतीने मसाला बारीक करून घ्यायचा आहे. आता हा मसाला आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. हे भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता आपण कांदा वाटून घेऊ. कांदा पण बारीक झालेला आहे, तो पण आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे दोघं मिश्रण एकत्र करून घ्यायचे, एक जीव करून घ्यायचे आणि परत थोडे थोडे करून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ते मिक्स होऊन जातील.
दोघं पण एकजीव झाले. चला आता आपण मिक्सरला फिरवून घेऊ. या पद्धतीने आपला मसाला तयार झाला आहे. चला तर आपण एका भांड्यात काढून घेऊ. एकदम छान पेस्ट झाली आहे. कोणी जॉबला जात असेल, कोणाच्या मागे गडबड असतील, अचानक पाहुणे आले तुमच्या घरी, पटकन भाजीला टाकला, 15 मिनिटात भाजी तयार. तर या पद्धतीने मसाला झाला आहे. खूप छान होते भाजी पण छान होते, टिकतो पण छान. स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे आता त्याला.